रामकृष्ण हरी मंडळी, पंढरीच्या वारीत पायी चालताना आपल्याला अनेक लोक भेटत असतात. त्या प्रत्येकाची एक वेगळी कहाणी असते आणि ती कहाणी ऐकून आपल्या अंगावर कधी कधी शहारे येतात, कारण बऱ्याचदा आपण कल्पना न केलेल्या गोष्टी देखील आपल्याला वास्तवात पाहायला मिळतात. ती लोक आयुष्य ते जगत असतात. आता माझ्यासोबत आहेत पिंपरी चिंचवडवरून आलेले भगवान वाघमारे. गेल्या 11 वर्षांपासून ते अशा पद्धतीनं पंढरीच्या पायीवारी करत असतात आणि जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्यात गेल्या 11 वर्षांपासून खरं तर ते चालत असतात.
तीन चाकी सायकल, तीन चाकी.
तीन चाकी सायकलच्या माध्यमातून हा संपूर्ण प्रवास ते करत असतात. भगवान वाघमारे आजोबा आपल्यासोबत आहेत. बाबा, मला सांगा, काय नेमकं घडलं होतं आणि तुमच्यासोबत काय झालंय, कितवी वारी आहे?
हे 11वी वारी आहे, त्या 14वी वारी आहे.
बरं,
14वी वारीपासून आपल्याला अनुभव आल्यामुळं आपण ती वारी चला म्हणतो, वारीत बरं आहे आपलं, चला बरं वाटतं, जीवाला शांती वाटते, आनंद सोहळा चांगला मिळतो.
हां हां.
हो,
तुमचा एक पाय नाही आहे, काय नेमकी दुर्घटना घडली होती?
हे माझे म्हणजे डांबरी काम करताना माझा ॲक्सिडेंट झाला होता कारला फाट्याला.
हां
तर एक तास डंपर माझ्या अंगावर लेलन गाडी होती डांबराची, गरम माल, 100 पाऊंड हाईट.
हां हां
मुलगा त्या जागेवर आतमध्ये जळाला, पण मी असं असं मागं डगरला, एवढाच असं खोलं राहिलो.
हां
इथून खाली पाय इथपर्यंत जळाला होता. हाताने असं टोपण काढलं तर ते हड्डीवर मी 50 फूट पळत गेलो.
हां
ससनला मेला म्हणून टाकलं होतं. मी 10 दिवस मड्यात होतो. 10वीचे 10ला जीव आलेला आहे मला. त्या एकनाथून वाचल्यापासून माहूरगड गेलं, गाणगापूर केलं, तुळजापूर केलं, येडाई केली, शिर्डी केली, कोल्हापूरची लक्ष्मी ज्योतिबा केला, ती बसने केले.
हां
मात्र pandharpur पक्ष ह्या सायकलीवर केलं.
हां.
देवाचं
तुम्ही इतके दिवस झाले वारीत येत आहे, काय अनुभव आहे, कसं वाटतंय?
अनुभव आले शिवच आहे का? अनुभव पहिल्याच वारीला दिला मला देवाने.
हां
थंडीदाप आली, अशीच थंडीदाप नदीला आली, असं पांडुरंगाचं देऊळ जोरदार सुद्धा घाबरला.
हां
हे भगवंता म्हणलं, एवढ्या एकनाथून वाचून म्हणलं मी तुझ्यापाशी ओढत झडत तो म्हणलं मला आणलं, चैन तूट टायर फोट, तरी म्हणलं मी तुझ्यापाशी आलोय एवढा मोरड्याला असताना.
हां
आणि तुझ्या दरबारात म्हणलं मरा भगवानला या मरण आलं तर म्हणलं लय चांगलं होईन, मार म्हणलं, असं मारायचं तर मार.
हां
ज्या मानाखाली हात घातला ज्या उठ म्हणलं तेव्हा आतापर्यंत मी उठू नाही, म्हणून मी वारीचा सोहळा करतो.
हां हां. काय नेमकी तुमच्या पायाला कशी जखम झाली होती, काय झालं होतं हे
डांबराने जळालो होतो मी, 100% जळालो होतो डांबरात.
हां, बरं.
एक तास डांबर अंगावर होतं.
मग आता तुम्ही पिंपरी चिंचवड पासून निघता, pandharpur पर्यंत जाता, दुखत नाही पायाला, वेदना होत नाही इतके दूर सायकल चालत?
हो हो, सगळं त्याला सांगतो, तोच तारलं, तोच मारलं, तोच करता, तोच सरता, तुझ्याजवळ सगळं.
हां हां हां
तो नसतं हे केलं तर मी जर आलोच नसतो तुझ्यापाशी.
हां.
तोच करता सगळं आहे ना.
मग दिवसभर तुम्ही खाणं पिणं कसं राहणं?
मला खायला कोरभर भाकर असली तरी मला येळ माझा जातो.
हां
आपलं खाणं लय नाही,
हां
शांती शांती नसलं तरी आहे, असलं तरी आहे.
हां.
मी आत्तापर्यंत तसा आलो ह्या रे वारीत.
हां.
2 दिवस खाल्लं नव्हतं तरीच मी तसा गम होतो.
हां.
भगवंत आपल्याला ताकद देतो बास.
हां.
आणि जी मनातली नाही गोष्ट ती आपल्याला गोष्ट मिळते बस. मग पांडुरंगाला हेच म्हणतो, मग बाकी अजून काय पाहिजे?
अजून किती वाऱ्या करायच्यात?
जोवर भगवंत बोलतोय तवर तवर येणार.
हां. हां.
आता नाही म्हणलं बस त्या दिवशी संपली. <laughs> आतापर्यंत 14वी चालली, इथून बरं भगवंत अजून कवर बोलीन तवर जायचं.
हां. घरी कोण कोण असतं?
आपले कर्तुकलेले एक दोन्ही वारलेले आहेत, 2 नातू आहेत, एक नात एक सुनबाई माझी मंडळी आहे.
बर. हां.
ते दोन्ही भांड्याचे काम करून चाललेलं आहे.
मग ते म्हणत नाही इतके आता तुम्हाला त्रास होतो या वयात जाऊ नका?
कोण कोणाचा आहे ह्या जगात?
हां.
कुणीच नाही कोणाचा. लेकरं नाही, बाया नाही, पोरं नाही, कुणी जग सगळं असून पण शेवटला काय नाही.
हां.
एकटं यायचं एकटं जायचं, बस संपलं.
बर.
हो.
हां. तर अशा पद्धतीनं आपण पाहतोय की विठ्ठलाच्या नामस्मरणानं खरं तर पंढरीतल्या या पांडुरंगाच्या नावामध्ये किती ताकद आहे, किती शक्ती आहे ते आपल्याला वेळोवेळी अनुभवता येत असते.
आणि आता अजून पायाला खालून 2 बटे जखम आहे.
आणि अशा उदाहरणांमधून पांडुरंग या शब्दाची जी महती आहे ती आपल्याला खरं तर दररोज पाहायला मिळते. कॅमेरामॅन सागर पाटीलसह श्रीकांत घुले, झी मीडिया, बावडा.